नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण तुरीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तरी तुम्ही बघत आहे की पा दोन ते तीन दिवस झाले सर्व महाराष्ट्रात आभाळ दिसत आहे, काही ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. या ढगाळ वातावरणामुळे जो तूर पीक आहे हे आता सध्या फुलोऱ्यावर आहे. कोणाचं फुलोऱ्याहून शेंगामध्ये रूपांतर होत आहे आणि एखाद्या शेतकऱ्यांचे शेंगामध्ये पूर्णतः रूपांतर झालेले आहे. अशात काय होतं, जेव्हा ढगाळ वातावरण होतं तेव्हा तुरीवर या ढगाळ वातावरणाचा खूप जास्त प्रमाणात इफेक्ट तूर पिकावर होतो. तसेच कुठल्याही पिकावर आपल्याला या जे ढगाळ वातावरण आहे याचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. तर विशेषतः जर तुरीत बघितलं तर काय होतं, जेव्हा ढगाळ वातावरण जाऊन दोन तीन दिवस आता ढगाळ वातावरण राहणार आहे, त्यानंतर जी काही ऊन येणार आहे किंवा जे वातावरण सफा होणार आहे त्यानंतर काही धुकं आपल्याला पा पाहायला मिळणार आहे. थंडीचं प्रमाणसुद्धा आपल्याकडे वाढणार आहे आणि धुई धुकं जर पडलं तर आपल्या तुरीवर एका दमात ट्रेस येऊ शकतो किंवा तुरीवर दवसारखा एखादा व्हायरस जाऊ शकतो, त्यामुळे तूर ही एकदम ट्रेसमध्ये जाऊ शकते. तर आपल्याला यावर काही ना काही उपाय करणे गरजेचे आहे, कारण या जे आता तूर पीक आहे यावरच सर्व शेतकऱ्यांचा जो उत्पादन आहे यावरच सर्व उदरनिर्वाह होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपले जर टेक्निकल चॅनल या शेती या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि आपण आता माहिती तूर पिकाची घेणारच आहोत. तर मित्रांनो, आता ढगाळ वातावरण आहे, या ढगाळ वातावरणात जेव्हा तूर आपली फुल स्टेजवर असतात तेव्हा याचा प्रादुर्भाव आपल्या तुरीवर होत असतो आणि ढगाळ वातावरण एकदा का गेलं त्यानंतर धुई धुकं थंडी याचा सुद्धा प्रभाव आपल्या तूर पिकावर होतो आणि ट्रेस निर्माण होतो. तर अशात आपल्याला काय करणे गरजेचे आहे, तर शेतकरी मित्रांनो अशात काय करायचं, जेव्हा पाच ते सहा म्हणजे संध्याकाळचे पाच ते सहा या टायमाला आपण समोरचे दहा दिवस निदान समोरचे दहा दिवस तरी ही नियोजन करणे गरजेचे आहे. आपल्याला काय करायचे, पाच ते सहा संध्याकाळी शेतात दुपट करणे खूप आवश्यक आहे. असे चार पाच ठिकाणी आपण शेतात दुपट केले की काय होतं, हा दुपटाचा म्हणजे जो जो दुपटाचा धूर आहे याचा जो पूर्ण लेहर आहे हे आपल्या पिकावर पूर्ण शेतावर अशी पसरून जातात. त्यामुळे काय होतं, जे धुई धुकं पडतं तर डायरेक्ट आपल्या पिकावर न होता त्याचा प्रभाव आपल्या पिकावर होत नाही आणि आपले पीक संरक्षण होऊ शकते. आणि दुसरा उपाय म्हणजे तुम्ही आपल्या तुरीच्या पिकात किंवा कोणत्याही पिकात थोडंफार ओलीत करणे गरजेचे आहे. थोडेफार आपल्या जमिनीमध्ये ओल राहिली की आपलं झाड एकदम ट्रेसमध्ये येणार नाही, कारण धुई धुकं हे पडल्यावर एकदम झाड आपलं ट्रेसमध्ये येते आणि काही भडकल्यासारखं होतं, काही उभेच्या उभे पिकं आपले वाळून जातात. तर अशात काय होतं, जर आपण जमिनीत ओलावा ठेवला तर पिकं आपले डायरेक्ट स्ट्रेसमध्ये जात नाही आणि ओलवल्यामुळे आपली जी उत्पादन क्षमता आहे ही सुद्धा आपली चांगली राहते.
तीन नंबर, जर आपल्याला जास्तीच आता आभाळ गे आभाळ गेलं आणि एकदम धुई धुकं एकदम घनदाट पडलं, त्या दिवशी जर आपल्याला वाटलं का आता आपल्या पिकावर काही ना काही याचा व्हायरल इन्फेक्शन किंवा काही प्रादुर्भाव होऊ शकतो, तर अशात काय करायचं, सल्फर डी डब्ल्यू डी जी फार्ममध्ये एक सल्फर येतं डब्ल्यू डी जी फार्ममध्ये, ते चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाणी घेऊन आणि त्याचबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस हे शंभर ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करून सकाळी दहापर्यंत ही फवारणी करणे गरजेचे आहे. ही फवारणी केल्याने काय होणार, सल्फर हे तुम्हाला माहीतच आहे, थोडंफार गरम असतात, त्यामुळे काय होतं, गरम असल्यामुळे आपण जर तुरीवर टाकला आणि जेव्हा थंडी पडते किंवा धुई धुकं पडते तर एकदम आपल्या पिकाला ट्रेस येते. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण सल्फर मारतो एक गरमावट अशी तयार होतात आणि आपलं पिकाचं संरक्षण होतं आणि तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये त्याला थोडंसं फार अन्नद्रव्य आणि फर्टिलायझर मिळाल्यामुळे ते सुद्धा आपल्या ट्रेसमध्ये जाऊ शकत नाही. तर अशा प्रकारे आपले जे तूर इथून समोर दहा दिवस आपल्याला तुरीचे याचप्रमाणे नियोजन करणे गरजेचे आहे. हे जर शेतकरी मित्रांनो तुम्ही नियोजन चांगले केले, काही जास्त पैसा तुम्हाला लागणार नाही, फक्त वेळ आणि वेळेचं महत्त्व तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की रोज संध्याकाळी इथून जसे आज चार तारीख आहे, चार तारखेपासून संध्याकाळपासून तुम्हाला रेग्युलर धुपट करणे गरजेचे आहे. हा सर्वात कमी खर्चात म्हणजे आपल्याला कुठं कुटार गिटार आपल्या शेतात राहतं ते भडकून द्यायचं आणि चांगल्या प्रकारे चार पाच ठिकाणी ते भडकून दिलं की धूर तयार होतो. हा एकदम कमी बजेटचा मी तुम्हाला फॉर्म्युला सांगत आहे. या उपायाने तुमची जी तूर पीक आहे हे वाचवल्या जाईल आणि खूप चांगल्या प्रकारे तुमचं उत्पन्न आणि इथून दहा दिवस हे करणे तुम्हाला खूप गरजेचे आहे. तर अशा प्रकारे नवीन नवीन माहिती तुम्ही मिळवण्यासाठी आपलं टेक्निकल चॅनल शेती हे आपलं चॅनल आहेच, तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपले चॅनल तुमच्यासोबत जुळलेलेच आहे.